तर नमस्कार मित्रांनो, कोकणची दुनिया यूट्यूब चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर आज होणार आहेत म्हणजे दीड दिवसाचे गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. तर त्याआधी आमच्या इथे काय केलं जातं की जेवल्यानंतरला आरती केली जाते दुपारी. तर आता आमच्या इथं आरती चालू आहे, तर तिथे जाऊया, चला बघूया. आरतीच्या नंतरला प्रसाद एकत्र करून काय केलं जातो, प्रसाद म्हणजे पोरांमध्ये वाटला जातो आणि सगळे एकदम मनमुराद आनंद लुटून तो प्रसाद खातात. थोडा प्रसाद खालती आम्ही नदीवरती नेतो नंतरला, ज्या वेळेला विसर्जनच्या वेळेला जातो त्यावेळेला. आणि आता आमच्या इथं आरती चालू आहे, तर तिथं जाऊया, चला.
चरणी वाहे भीमा उत्तरी जगा, जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरि पांडुरंगा, रखमाई वल्लोभा राईचा वल्लोभा आहे जीवलव, जय देव जय देव वल्लभम श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया बाप्पा मोरया मोरया मोरया, ध्यान लागो मला, ध्यान लागो मला, तुझी आवड वाटे मला, बाप्पा मोरया बाप्पा मोरया. ओम श्री गणपती गजानन गावदेवी सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा, उपेशु नको गुणवंता अनंत, रघुनायका मा गणेश आता जय जय रघुवीर. ज्या ज्या ठिकाणी मनसाय त्या त्या ठिकाणी निजरूप मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे सद्गुरु तुझे पाय. मोरया मोरया मी बाळताणे, तुझीच सेवा करू काय जाण, अन्याय माझे कोटान कोटी, मोरेश्वरा बाल बाळ. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
तर मित्रांनो आरती तर झाले, आता इकडे प्रसादीचं काम चालू आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. ही बघा मंडळी आपली बसली आणि इकडे आता प्रसादीचं काम चालू आहे. का अक्षयदा? होय इकडे बघ.
मला सफरचंद घेतो, सफरचंद. काजू मोदक नको, चिंगम नको, तो आंबा मोदक खाईन.
त्याच्यानंतर चिंगम मोदक कोणी आणला नाही.
हम्म नाही नाही.
नाही ना, पिवळं पिवळं.
कोणाला
अरे हा,
नाव काय?
अरे सांग परत सांग.
काय? पलाक्ष. पलाक्ष नावाचं.
पान लागेल ना का? पान पान घे.
नीट काप, नीट काप अक्षादा, नीट काप. इकडे प्रसादीचं काम चालू आहे आणि इकडं आराम करणारी मंडळी आहे बघा. ही मंडळी आराम करते. काय आहे? प्रसाद वाटायला जायचं नाही? हा, खायचं आहे बोलतात बघा, का वाटत पण नाही बोलताना. मदत करायची जरा तिकडं. काय तर हा टाळ वाजवतोय. ढोलकी वादक आहे तिकडं माग, हिडन हिडन ढोलकी वादक. आरतीत कधी वाजवत नाही, आता इथं वाजवत आहेत. तर इकडं खाणारी मंडळी बसले, प्रसाद खाणारी मंडळी, आणि तिकडं बाहेर प्रसादीचं काम चालू आहे. हे बघा, हे पण खाणारीच मंडळी आहे, काम करणारे तिघ आहेत फक्त.
खायला या. नाही, पार्टी बदलले, मगाशी मी होतो, आता चेंज चेंज केलेली आहे.
असं आहे काय, आलटून पालटून काम चालू आहे.
हो, पहिले पहिले कॅमेरामॅन, पहिल्या ज्या व्हिडिओ आहेत त्या बाळूच्या मोबाईलवरून शूट झाल्या.
हे बघा आमचे ओल्ड कॅमेरामॅन, पहिले कॅमेरामॅन. तर आता प्रसादीचं काम तर झालंय, आता इकडे मोदक आले. हे थांब, मला पण पाहिजे मिठाई मोदक. कुणाल तुला भेटणार नाही शेवटपर्यंत, भेटेल का?
या मोदक खायला या.
तर हे आपले स्पेशल मुंबईकर आहेत, दरवेळेला येतात.
लाईक, फॉलो, सबस्क्राईब.
हम्म त्यांचा पण चॅनल आहे, पण ते मी का आम्ही काय सांगणार नाही कुठला आहे तो. आता आमच्या इथल्या आरती तर झाल्या, आता आपण जाणार अथर्वच्या घरी. या बघा इथे मागे आला लगेच ढोलकी घेऊन. आता तिथे आरती होणार, प्रसाद वाटली जाणार आणि नंतरला मग संध्याकाळी गणपतींचं विसर्जनासाठी आपण नदीवरती जाणार आहोत. ही बघा गँग बघा किती आहे, मागाशी कमी होती आता वाढले. हे बघा प्रसाद जमा केला नाही दुर्वेशने, दाखव किती केले बरी. अरे नुसते केळी जमा केला नाहीत. प्रसाद अजून पण एवढी बाकी आहे, ती आता न्यायची. तू खाणार आहेस?
नदीवर नेऊ आपण सगळ्यांना वाटायला. आता शेवटची आरती बाकी आहे, ती म्हणजे अथर्वच्या इथं. तर आता आम्ही अथर्वच्या इथं जातोय. आता तिथं आरती करणार. आरती झाल्यानंतरला तिथले प्रसाद वाटप होणार. थोडी प्रसाद खालती नदीवरती नेण्यासाठी ठेवणार आणि मग थोड्या वेळाने संध्याकाळी गणपतींचं विसर्जन असणार आहे दीड दिवसाचं. ते तुम्हाला बघायला भेटेल. मानव व्हिडिओ करेल आपली. ते बघा मंडळी पुढे गेले, आता आपणच मागून आहो. हे बघा इथं अथर्वचं घर कधी तुम्हाला दाखवलं नसेल. हे बघा इथे, हे बघा आतमध्ये जात आहेत ना तिथे. दर्शन मात्रे मान कामना पुरे जय देव जय देव. मोती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा देखणे आज निर्मळ वाहे देव जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ आळू आवर्ती ओ आळू तुझ गौरा जय देव जय देव. हा भोळा नेमी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा दुर्गेचे उधळण शिवकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेळवा जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव. सागर मंथन मन केले तामाजी अवचे सापडले सुमन प्राशन केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव. सर्वदे तारक संजीवनी देवी जय देव. नदने प्रसन्न होसी निराशा देशापासून कोडी सोडी मोरया बाप्पा मोरया.
ओम श्री गणपती गजानन.
महाराज की जय. तर हे बघा फेमस आपले चिंगमचे मोदक आलेले आहेत. आपण दुर्वेशला देऊया. काय का नाही खात? खावे लागणार, प्रसाद आहे ती. हा कोणी आणला आणि त्याला पकडा.
एवढी नारळ एकच पाहिजे.
अरे काजू हे दुसरे आहेत. चिंगमवर चिंगम मोदक येत आहेत सध्या भावदाच्या हस्ते. भाव हा रात्रीला ठेव, ह्या पोरांना काय भेटला नाही तर ते पण खातील.
मंदिर ठेवून द्यायला पाहिजे.
हो, आणि आपले एकेच ब्लॉगवाले. हो, लाडू, तो कडक लाडू, हे बघा कडक लाडू आहेत, दात मजबूत लागतील याला. कडक लाडू आहेत, दात जातील. नको नको नको, चांगले लागतात पण ते. कडक आहेत, कडक पाहिजे. हे बघा पोरं मस्ती करतायत आपली,
कोलॅबरेशन झालं आहे सगळ्यांचं कोलॅबरेशन.
भानगडी करतायत हे बघा दोघं. हो, हसत हसत मारामारी करताय, मी पहिल्यांदा बघितले. मस्तपैकी प्रसाद तयार होते, वाटणारी मंडळी पण येत आहेत. हे बघा. काय रे केळी नेतोय? अरे हा केळी नेतोय, अरे कुठे नेतोय?
सर्वांना होय,
ए एवढी केळी घेऊन जातोयस कुठे?
सर्वांना वाट आधी स्वतः खाऊ नकोस सर्वांना.
हा वाट
अथर्वच्या घरातले म्हणून येतोय घरी.
अपनी ही केली है.
आपला मानव पण आहे इथे.
केळी आता वाटणे सुरू झालंय. आता बाकीचा फक्त आता खोबरा वगैरे उरलाय, खोबरा, चिंगम मोदक आणि पेरू वगैरे आहेत, डाळिंब पण राहिलेत. इकडं पण ब्लॉगिंग चालू आहे, आपला दुर्वेश ब्लॉगिंग करतोय. चिंगम मोदक बघा वरदनी आपल्याला घेतला नाही स्वतःसाठी,
परत खातोय जर तू खाऊन दाखवलं ना तो जे पाहिजे ते देईन मी पूर्ण.
खिशात टाकलेले आहेत रात्रीला.
वाट आता वाट.
वाटा ते
अजून एक पॅकेट भेटलाय. दोन वरत खाऊन दाखव.
दोन आहेत, दोन पाकिट. बाळू आपला मधनच काढतोय, चॉईस करून घेतोय फळांची, पेरू घेतला नाही.
अजून संपले नाही ते पण. लक्षात अजून डाळिंबा सोडतो.
तर आता आरती वगैरे करून झालंय, प्रसाद वगैरे वाटून पण झाली. तर आता आपण आता डायरेक्ट पुढे मिळू आता गणपती विसर्जनच्या वेळेलाच. तर मित्रांनो आता बाप्पाच्या निरोपाची वेळ झाले, दर्शन वगैरे आम्ही घेऊन झालोय. मोरया मोरया गावाला आम्हाला बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडेना. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती. वाजवा रे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मानव गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडे ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया
उंदीर मामा की गणपती गेले चैन पडेना मोरया रे बाप्पा मोरया रे.
जय. गावाला आम्हाला. मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या अर्धा लाडू चंद्रावर, अर्धा लाडू चंद्रावर. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. वाजवतात त्यात आवाज नाही, फोनचा आवाज नाही येत.
पायी हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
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 पायी हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
कपाळी केशरी गंध बाप्पा तुझा मला छंद.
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 कपाळी केशरी गंध.
कपाळी केशरी गंध.
कपाळी केशरी गंध.
कपाळी केशरी गंध.
कपाळी केशरी गंध बाप्पा तुझा मला छंद.
कपाळी केशरी गंध बाप्पा तुझा मला छंद.
हे ऋण जुन ऋण जुन घुंगरू वाजे
घुंगरू वाजे
घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
गण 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 घंटा वाजे घंटा वाजे घंटेच्या तालावर बाप्पा नाचे माझा बाप्पा नाचे.
हे गण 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 टाळ वाजे.
ए कण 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 टाळ वाजे.
हे गण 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 टाळ वाजे टाळ वाजे. टाळांच्या तालावर बाप्पा नाचे माझा बाप्पा नाचे.
हे कण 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 टाळ वाजे टाळ वाजे, टाळांच्या तालावर बाप्पा नाचे, माझा बाप्पा नाचे.
डम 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 डमरू वाजे.
डम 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 डमरू वाजे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे मोरया. करता करता विघ्नाची नुरी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झोपे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परातील गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर खरवर वंदना, सर्व वक्रतुंड त्रिनयन दास रामाचा वटवा हे संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदन. जय देव जय देव. मंथन मन केले त्या माझी अवचिता सापडले. यशवा सुमान प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आवर्ती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे. मोरया बाप्पा मोरया मोरया बाप्पा मोरया. ध्यान लागो मला ध्यान लागो मला तुझी आवड वाटे मला. बाप्पा मोरया बाप्पा मोरया बाप्पा मोरया बाप्पा मोरया. वाकड तोड निशाण करती वाकड तोड निशाण निशाण कर वंदे बाप्पा मोरया बाप्पा मोरया बाप्पा मोरया मोरया. योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा उपेशू नको गुणवंता अनंता रघुनायका मा गणेश. तुझे रघुवीर त्या ठिकाणी म्हणजाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
हा जाणार आहे. मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
चैन पडेना आम्हाला. मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, मोरया.
तर मित्रांनो, गणपती विसर्जन तर झालं आहे, बाप्पाचं विसर्जन झालं दीड वर्षाच्या. आता आम्ही चाललो आहे घरी. तर आजची व्हिडिओ कशी वाटली, आजचा गणपती विसर्जनाचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.